आमदारांना आज मतांचा कोटा ठरवून दिला जाणार आहे. मतदान कसं करावं, आकडे कसे लिहावे याबाबत काल शिवसेना आमदारांना बैठकीत सूचना करण्यात आलेल्या आहेत. काल काही आमदार बैठकीला उपस्थित नव्हते, मात्र आज सर्वांना वांद्रेच्या ताज हॉटेलला येण्याच्या सूचना करण्यात आल्यात. आज रात्री विधान परिषदेच्या आमदारांच्या मतदानाची रंगीत तालीम वांद्रे ताज लँड्स हॉटेलमध्ये होणार आहे. कुठल्या आमदारांना कुठल्या उमेदवारांना मत द्यायचं याचं मार्गदर्शन करण्यात येईल. आणि त्यात असं कळतंय की ajit pawar काँग्रेसची किमान 3 मतं फोडणार, कारण अजितदादांना त्यांचे दोन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी 5 मतांची गरज आहे. पण करमाळ्याचे संजय मामा शिंदे आणि स्वाभिमानीचे देवेंद्र भोयर हे 2 अपक्ष आमदार ऑलरेडी अजितदादांसोबत आहेत आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीकडे एकूण आता 41 आमदार आहे, अधिक 2 अपक्ष आहेत, म्हणजेच 23 अधिक 23 असा एकूण 46 मतांचा कोटा पूर्ण करण्यासाठी राष्ट्रवादीला 2 अपक्ष वगळता आणखी 3 मतांची गरज असल्याचं कळतंय. ही अधिकची 3 मतं अजितदादा काँग्रेसची फोडू शकतात. त्यापैकी एका मुंबई स्थित आमदाराचे वडील आणि माजी मंत्री हे ऑलरेडी राष्ट्रवादी डेरे दाखल झालेले आहेत आणि त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या काँग्रेसमध्ये असलेले हे युवा आमदार राष्ट्रवादीला मतदान करू शकतात का हे बघावं लागेल. याशिवाय उत्तर महाराष्ट्रातून नरहरी झिरवळ यांचे एक आमदार मित्र आणि काँग्रेसच्या महिला आमदार असे 2 काँग्रेसचे आमदार जे आहेत ते राष्ट्रवादीच्या गळ्याला लागण्याची दाट शक्यता आहे, अशी सूत्रांकडनं News18 लोकमतला माहिती कळते. महाराष्ट्रात विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 जुलै रोजी मतदान पार पडतंय. 11 जागांसाठी एकूण 12 अर्ज आल्यानं कुणीही अर्ज त्यात मागे नाही घेतलेला आहे, त्याच्यामुळे निवडणूक होणार हे निश्चित झालेलं आहे. राज्यातील राजकीय समीकरणं लक्षात घेतल्यास ही निवडणूक रंजक बनली आहे. राष्ट्रवादीच्या सर्व मंत्री जे आहेत राष्ट्रवादीचे ते द ललित हॉटेलमध्ये राहिलेत. विधान परिषद निवडणुकीच्या मतदानाची माहिती देण्यासाठी आज संध्याकाळी हॉटेल ललितमध्ये एक बैठक पार पडते. दरम्यान हसन मुश्रीफ आणि काही आमदार ललितमधून बाहेर पडलेत. रात्री ajit pawar गटाचे 27 आमदार ललितमध्येच मुक्कामी होते आणि आज सभागृहाचं कामकाज असल्यानं अनेक आमदार आपापल्या वाहनानं विधान भवनाकडे रवाना झालेत.
ते आमदारांना ठेवून त्यांच्यावर अविश्वास दाखवणं योग्य आहे असं मला वाटत नाही. आणि ज्यांचा शेवटी आमच्या आमदारांच्यावर विश्वास आहे.
उद्या आपल्याला या बाबतीत कळेल. एक तर आमचे सगळे आमदार आपापल्या घरी, नाही तर जिथं कुठं ते राहत आहेत, आमदार निवास असेल, हॉटेल असेल, तिथं ते आहेत. जे कोणी इतर आमदार आहेत, जसं अजितदादांचा गट अख्खा एका हॉटेलमध्ये घेऊन ठेवलेला आहे, त्यामुळे दादांचा त्यांच्या आमदारावर विश्वास नाही राहिला असं कुठेतरी आपल्याला बोलावं लागेल. पण उद्या संध्याकाळी दूध का दूध पाणी का पाणी हे त्या ठिकाणी होईल.